नेत्यांच्या आदेशानुसार शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष प्रवीणसिंह पाटील आणि उपाध्यक्ष राजसिंह शेळके यांनी आज कार्यकारी संचालकांकडे राजीनामा सुपूर्द केला. 16 एप्रिल रोजी होणाऱ्या संचालक मंडळाच्या बैठकीत राजीनामा मंजूर केला जाईल. दरम्यान शेतकरी संघाच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदासाठी इच्छुकांकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे.
कधी काळी आशिया खंडात नावलौकिक असलेल्या शेतकरी सहकारी संघाचा कारभार आता अडचणीत आहे. पण तरीही राजकीय मंडळींना पद महत्त्वाचं असतं. डिझेल विक्री, विविध शाखांमधील अपहार यामुळे संघाचा कारभार चर्चेत असतो. अशा परिस्थितीत सत्ताधारी नेत्यांनी ठरवून दिलेला कालावधी संपल्यानं अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचे राजीनामे घ्यावेत अशी संचालकांची मागणी होती. दुसरीकडं संघातील काही वादग्रस्त विषयांवर नामदार हसन मुश्रीफ यांनी बैठक घेऊन चांगलीच कान उघाडणी केली होती. तसंच अध्यक्ष आणि उपाध्यक्षांनी राजीनामा द्यावा अशा सूचनाही नामदार मुश्रीफ यांनी केल्या. त्यानुसार प्रवीणसिंह पाटील यांनी आज अध्यक्षपदाचा तर राजसिंह शेळके यांनी उपाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. संघाच्या कार्यकारी संचालकांकडे राजीनामा पत्र देण्यात आलं. 16 एप्रिल रोजी होणाऱ्या संचालक मंडळाच्या बैठकीत राजीनाम्यावर शिक्कामोर्तब होईल. त्यानंतर जिल्हा उपनिबंधक कार्यालयामार्फत अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीचा कार्यक्रम जाहीर होईल. सध्या तरी शेतकरी सहकारी संघाचा आर्थिक चिखलात रुतलेला बैल बाहेर निघण्याची चिन्ह दिसत नाहीत. पण अध्यक्ष उपाध्यक्ष होण्यासाठी अनेक जण इच्छुक असून त्यांनी आत्तापासूनच लॉबिंग सुरू केलंय.